जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय, जय सावित्रीबाई फुले. आज सावित्रीबाई फुलेंची आज जयंती आहे. विनम्र अभिवादन करते त्यांना. आज जिजाऊ, सावित्रीबाई, रमाई, भीमाई सर्व ह्या थोर माता माऊल्यांच्या आपण लेकीबाळी आहे. त्यांच्यामुळं आज आपल्याला ही प्रेरणा मिळाली तोंड उघडून बोलण्याची, नाहीतर काय नाही. जसं मनुस्मृतीत लिहिलं होतं, नवरा मेला की टाका उचलून तिला विसरणार, तिला बी सती मागं ठेवायची नाही, विद्रूप करायची, मुंडन करायचं. हे सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळून आपल्याला आझाद केलं. सावित्रीबाई फुल्यांनी महात्मा ज्योतिराव फुले एक वेळा ब्राह्मणाचा मित्र होता त्यांचा, त्यांच्या वरातीतून ते जात होते आणि त्यावेळेस एका ब्राह्मणाने त्यांना बघितलं आणि त्या वरातीतून बाहेर काढलं. आमचा धर्म बाटेल म्हणले, तो आमच्या वरातीत फिरला तर. मग त्याचा मित्र तो घोड्यावर होता. मग त्या ठिकाणी आपलाच एक शूद्राचा माणूस तिथं गेला. काय झालं रे बाबा म्हणला, तर म्हणला मला शूद्र म्हणून त्यांनी बाहेर काढलं वरातीतून. मग त्यांनी सांगितलं, तुला तर नुसतं बाहेर काढले, आमच्या बघ पाठीला झाडू आणि तोंडाला गाडगा आहे थुकण्यासाठी, आमचे काय हाल असतील. तिथून पुढं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या डोक्यात खूपच ते भयान वाटलं त्यांना आणि त्यांनी समाजसेवेचा त्यांना ध्यास लागला आणि मग त्यांनी सत्यशोधक समाज ही चळवळ त्यांची उभा केली. फसविलेल्या महिलांचं त्यांनी आश्रम काढलं. तर त्यांचं आज त्यांनी पाणी ह्या पुण्यामध्ये स्वतःचा हौद त्यांनी पुढं येऊन खुला केला. शूद्राला पाणी देत नव्हते कोणी मारामांगाला, तर त्यांनी ते हौद खुला केला. स्वतः पुढं येऊन गाळ प्यायचे लोक, हांडं घासून हे टाकलेलं ओढून धुतलेलं ते पाणी प्यायचे लोक. तर त्यांनी ते स्वतः पुढं येऊन त्यांनी स्वतःचा हौद ह्या पुण्यामध्ये त्यांना काय त्या बाई एरियाचं नाव, खुला केला हौद. तर सगळं त्यांनी पर्वा केली नाही कुणाची, तर त्यांच्या सगळं विरोधात गेलं पुन्हा गाव. आज मला खरोखरच विशेष वाटतंय, सावित्रीबाई फुले ती सावित्री कधीतरी कुणाला आठवती का हो? तिला कधीतरी एक अगरबत्ती लावून कधीतरी तिचं कुणी पुस्तक वाचतंय का हो त्या सावित्रीचं? पण आम्हाला वटपौर्णिमेची सावित्री मात्र ती आठवती महिलांना. तर मला आज तिची जयंती आहे त्या माता माऊलीची. आज किती महिलांनी खरं सांगा बरं, त्या सावित्रीबाईला कुणीतरी तिच्या फोटोला हार घातला असेल म्हणून, कुणीतरी तिला वंदन केलं असेल म्हणून? नाही. फार कमी प्रमाणात लोकांना ती सावित्री आठवती तिच्यामुळं. तिनं महात्मा ज्योतिराव फुले यांच्याकडं शिकली ती, घरात त्यांनी शिकवलं तिला आणि तिनं घरी घरी जाऊन एका एका मुलीला शिकवलं. पण ती जात असताना जवान जवान पोरं तिची टिंगल करायची, छेडछाड करायची, दगडं मारायची तिला, शेण मारायची तिला. घरी शिकवाय गेली तर त्या मुलीची आई त्यांना येऊ द्यायची नाही सावित्री माईला. किती हो ह्या माणसांचा किती त्याग आहे, किती त्याग आहे ह्या माऊल्यांचा. हे कधीतरी आजच्या महिलांनी आठवलाय का? म्हणून आज सावित्रीमाई फुले यांची जयंती आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम करते, विनम्र अभिवादन करते. माता माऊल्यांनो, वाचाल तर वाचाल, कधीतरी पुस्तकं आणा. महिला आज कुठलची कुठं गेली महिला तिच्यामुळं, कुठं नेऊन सोडली. प्रतिभाताई पाटील राष्ट्रपिता झाली, इंदिरा गांधी हां पंतप्रधान झाली. आज हे कुणी कल्पना चावला, आज ती काय तसलं उडवायला गेली. आव कुठं महिला गेली, कुठं महिला गेली, कुठल्या कुठल्या क्षेत्रात आज बाईला मान मिळतोय ह्या महिलांमुळं. कधीतरी ह्या बायांना आठवा ना, ह्या माऊल्यांना, थोर माऊल्यांना, ह्या यांचं आपल्यासाठी त्यागाचं बलिदान, आपल्यासाठी योगदान दिले त्यांनी, त्यांना कधीतरी आठवा. आणि आज मला खरोखर मी त्यांना खूप खूप मला ह्या सगळ्या माऊल्यांचं खूपच रमाईचा त्याग कधीतरी आठवा रे, जिजाईचा त्याग. अरे काय काय केलं नाही तिनं. हां, गोट्यातली गाय, दारातली तुळस, रानातली माय.
ह्याचं रक्षण करायला सांगितलं जिजामाईने. म्हणून ह्या ह्या माऊल्यांची पूजा करा ग बायानो. ही जिवंत ती उदाहरणं आहेत तुमच्या पुढं, जिवंत इतिहास आहे. म्हणून मी आज सावित्रीबाई फुले यांच्यावरती मी दोन कोर्स गाणार आहे गाण्याचे. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातीला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढिली. घराबाहेर काढिले गुंडानी अडविले, धीराने तोंड दिले तू सगळ्या प्रसंगाला. धीराने तोंड दिले तू सगळ्या प्रसंगाला. दुसरी माझी ववी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसविलेल्या महिलांचा ग सांभाळ तू केला. अशिक्षित अडाणी तू सॉरी फसविलेल्या महिलांचा ग सांभाळ तू केला. तिसरी माझी ओवी ग गायली तुझ्या धैर्याला, दगड गोटे खाऊन चालविली तू शाळा. चौथी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, यशवंत बाळाला तू दत्तक घेतले. यशवंत बाळाला तू दत्तक घेतले. बरीच काही ओवी आहे, पण आता माझे काय मी खालीवरी थोडं झालं आहे, तरी पण मी शॉर्टकटमध्ये थोडंसं म्हणले. इथंच थांबते मी. पुन्हा एकदा प्रत्येक स्त्रियांनी माझा व्हिडिओ जास्त बघा आणि फॉलो करा.